त्यानंतर दुसरी अत्यंत दुर्दैवी आणि गंभीर घटना पुणे जिल्ह्यात घडली की हा जो कुंडमळा भाग आहे मावळमधला, त्यातला इंद्रायणी नदीवरचा एक पूल कोसळला, वाहून गेला. जुना पूल होता आणि नक्की किती लोक मृत पावलेत याच्याविषयी खरा आकडा अद्याप बाहेर आलेला नाही. लोक वाहून गेले. त्या पुलावर 100 पेक्षा जास्त लोक पर्यटक तिथे उपस्थित होते आणि तो पूल कोसळला आणि किमान 50 लोक वाहून गेले. काही लोक सापडले, काही लोकांना वाचवलं. 5 ते 6 मृतदेह मिळालेले आहेत. विकासाच्या गोष्टी करताना आपण आमच्याशिवाय कोणी विकास करू शकत नाही. माझा प्रश्न अजित पवारांना सुद्धा आहे. त्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय अजित पवार आहेत अनेक वर्ष, आणि आपण त्या जिल्ह्याचे पालकमंत्री असल्याबद्दल त्यांना गर्व आहे आणि अहंकार सुद्धा आहे की मी आणि पुणे जिल्हा हे कोणी वेगळं करू शकत नाही. मग कालच्या दुर्घटनेची जबाबदारी अजितदादा पवार पालकमंत्री म्हणून आपण घेणार, झटकून टाकणार आहात. कारण तुम्हाला मी काल काहीतरी एक पाहिलं, एका पत्रकाराला दम देत होते, त्यांना सगळंच माहीत असतं. मग त्यांना हा पूल जुना झालाय आणि त्या ठिकाणी आपला आमदार आहे सुनील शेळके नावाचा, ज्याला घेऊन ते फिरत असतात, ज्याच्या निवडणुकीवरती कोट्यावधी रुपये खर्च झालेले आहेत, कोट्यावधी. पण 1-2 कोटीचा पूल गेल्या अनेक वर्षामध्ये पालकमंत्री उभा करू शकले नाहीत. पालकमंत्री अशा लहान सहान कामात झोपलेले असतात आणि ही मोठे बिल्डरांची कामं, मेट्रोची कामं, मोठ्या ठेकेदारांची कामं ह्यात पालकमंत्री जागे असतात, बाकी झोपलेले असतात. काल जे बळी गेले त्याला जबाबदार कोण? कोण जबाबदार कोण? हे अजितदादा पवारांनी सांगायला पाहिजे. आणि सरकार या बाबतीमध्ये किती गंभीर आहे. कागदावरती म्हणे हे पैसे मंजूर झाले आहेत. किती? त्या पुलाच्या निर्मितीसाठी सरकारने पैसे मंजूर केले आहेत कागदावर. मग पूल का नाही झाला? पैसे गेले कुठे? मंजूर झालेले पैसे गेले कुठे?
पैसे मंजूर झालेत ना, बाकी सगळ्या गोष्टींना पैसे मिळत आहेत, मतं विकत घ्यायला मिळत आहेत, आमदार खासदार विकत घ्यायला कोट्यवधी रुपये मिळत आहेत, निवडणुकीमध्ये मिळत आहेत, लाडक्या बहिणींची मते विकत घ्यायला पैसे मिळत आहेत. पण काल 40 एक लोकांचे जे बळी गेले आणि एका पुलामुळे, तो पूल दुरुस्त करायला पैसे. मला एक फार इंटरेस्टिंग पत्र माझ्यासमोर आहे, 11 जुलै 2024, रवींद्र चव्हाण, सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री, त्यांनी हे जे काम आहे कुंडमळा रस्ता बरं का 31 आणि इंद्रायणी नदीवर जोड रस्त्यासह मोठ्या पुलाचे बांधकाम करणे, तालुका मावळ, जिल्हा पुणे, अशा कामाला मंजुरी दिली रवींद्र चव्हाण यांनी. आणि हे त्यांनी कोणाला कळवलेलं आहे? रवींद्र भेगडे, अध्यक्ष भाजप मावळ तालुका, त्यांच्या सहीचं पत्र आहे. मंत्री सही करताना सुद्धा किती नॉन सिरियस असतात, झोपून असतात. अशा 8 कोटीचं काम आहे असं मी ऐकलं, पण पत्रावर सही आहे 80,000. हे पहा, म्हणजे आपण कोणत्या कागदावर सही करतो आहोत, म्हणजे किती गांभीर्य आहे अशा काम. 80,000च्या पत्रावर रवींद्र चव्हाण यांनी केलेली सही आहे, आपण पाहू शकता. म्हणून मी अनेकांना आकडा दाखवला, माझं तर काय चष्म्याचा नंबर बदललेला नाही ना. एक मंत्री सही करतोय इंद्रायणी नदीच्या पुलावर बांधकाम करण्यासाठी, तो कुंडमळ्याचा रस्ता करण्यासाठी आणि तो पूल बांधण्यासाठी किमान 10 ते 15 कोटीची गरज असते. पण पीएने पत्र टाईप केलं, कोणाला तरी खुश करायचं आहे, पत्र द्यायचं आहे, चला तुमचं काम मंजूर केलं, 80,000. पाहू शकता आपण. येताना मी काही माझ्या पत्रकार मित्रांना हा आकडा दाखवला, माझं काय चुकतंय का? 80,000चं पत्र रवींद्र चव्हाण देतात इंद्रायणी नदीवरच्या पुलासाठी, आणि भाजपचे मावळचे प्रांताध्यक्ष जे आहेत कोणी तिकडले, ते हसत हसत घेऊन जाऊन दाखवतात. काल तो पूल कोसळला, लोक वाहून गेले, लोक मेले. हे या सरकारचं, मंत्र्यांचं आणि भाजपा पुढाऱ्यांचं जनतेच्या प्रती असलेलं प्रेम अजितदादा पवार कालपासून काय बोलल्याचं मी पाहिलं नाही. एरवी मोठ्या मोठ्यानं तावा तावानं बोलत असतात, हा बोलत असतात. जबाबदारी नाही का पालकमंत्र्यांची? कुठे फिरताय तुम्ही पुणे शहराच्या बाहेर? काय करतायत तुमचे आमदार? सुनील शेळके त्या भागाचे आमदार आहेत. अजितदादांना शरद पवारांपासून तोडून देणारे जे काय आमदार होते त्याच्यात ते वरचे आमदार आहेत. फार पवार साहेबांच्या तिकिटावर निवडून आले ते आणि मग अजित पवारांबरोबर गेले, तेच ते आमदार मला वाटतं. पण आपल्या मतदारसंघामध्ये काय चाललंय, काय धोकादायक बांधकामं होत आहेत, काय विकास करायचा त्याच्याविषयी कुठेही काही आपल्याकडे आमचे राज्याचे मुख्यमंत्री हा आदेश दिले आहेत चौकशीचे. खरं म्हणजे तुमची चौकशी केली पाहिजे, मुख्यमंत्री काय करतायत तुमची चौकशी केली पाहिजे. तुम्ही आल्यापासून राज्यामध्ये जी दुर्घटनाची मालिका सुरू आहे, हा भ्रष्टाचारांच्या मालिका सुरू आहेत, हे कालचे बळी हे भ्रष्टाचाराचे आणि बेफिकिरीचे बळी आहेत.
राऊत साहेब, नाही, राऊत साहेब, आता तुम्ही जे पत्र दाखवलं ते जे अत्यंत गंभीर घटना आहे की साधारण कोट्यवधी रुपये अशा पुलाच्या निर्मितीसाठी
हा हा हो, पण पत्र देतात ना, मंजूर केलाय
नाही, मंजूर केले तर ते जे झालेले मंजूर झालेले पैसे तरी वापरले गेले की ते कोणाच्या खिशात गेले?
नाही, पैसे वापरले गेलेले नाहीत, मंजूर झालेले आहेत. मूळ आकडा 8 ते 10 कोटीचा असावा. हा, पण त्यानंतर मंत्र्यांनी ह्याला पत्र द्या, त्याला पत्र द्या, त्याला पत्र, पहा ना तुम्ही पैसे कुठे गेले? मंजूर झाले आहेत ना. कालच्या पूल दुर्घटनेला आणि कालच्या बळीना अजितदादा पवार जेवढे जबाबदार आहेत तेवढे त्यावेळचे मुख्यमंत्री जे कोणी असतील ते, सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला हवा. यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा हवा. हा पैसा कुठे गेला याची चौकशी होणं गरजेचं आहे. आर्थिक गुन्हे शाखेनं करावी, ईडीनं करावी, आहे हिंमत तर विचारा. तिकडे धुळ्यामधला विश्रामगृहावरती 1 कोटी आणि 85 लाख सापडले, त्याच्यावरती फक्त दखलपात्र गुन्हा दाखल होतो. इथे कोट्यवधी रुपयाचा अपहार झालेला दिसतोय. आता अजित पवार का ते खुलासा करतील ह्याच्यावरती, त्या खुलाशाला काही किंमत नाही. मुख्यमंत्र्यांच्या खुलाशाला हा महाराष्ट्र हिंग लावून विचारत नाही. मुख्यमंत्री खोटं बोलतायत.
नाही राऊत साहेब, पण ते जे तुम्ही पत्र दाखवतात 80,000 रुपये मंजूर केले गेले, पण त्या बाबतीतली आणखी काही तुमच्याकडे माहिती आहे का की ऍक्च्युली त्या कामासाठी किती निधी मागण्यात आला होता? आणि
माझ्या हिशोबानं 15 कोटी रुपयाचा निधी मागितला आणि 8 कोटी रुपये मंजूर झाला. मंजूर झालेला पैसा त्या पुलासाठी योग्य वेळी वापरला असता, तो पूल उभा केला असता, तर काल 40-45 लोक जी बेपत्ता आहेत त्यांचं कुटुंब ते हे प्राणाला मुकले नसते ना. अजितदादा पवार काय करतायत? अजितदादा पवार जे नाकाना कांदे सोलतायत ना, याच्या अंगावर जा, त्याच्या अंगावर जा, ह्याला दम द्या, त्याला दम द्या. कोण आहे ते? माणसांचे बळी तुमच्या राज्यात गेले आहेत. तुम्ही नैतिक जबाबदारी तरी घ्या हो, सांगा चूक झाली म्हणून. मुख्यमंत्री काय सांगतायत?
राऊतसाहेब, पण छत्रपतींचा जो पुतळा आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर, चबुतरा जो त्याचं नुकसान जे झालेलं आहे त्याबद्दल आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आपली भूमिका घेणार आहे.
एक लक्षात घ्या, त्या विभागाचे जे आमदार आहेत
तो खचले कारण तिथे परत सार्वजनिक बांधकाम खातं आणि त्यावेळेसही रवींद्र चव्हाण तिथे गेले होते जेव्हा.
सगळेच प्रत्येक ठिकाणी रवींद्र चव्हाणांचंच नाव येत आहे. जिथे जिथे अशा प्रकारचे अपघात, घातपात आणि प्रसंग घडले आहेत तिथे यांचीच नावं येत आहेत. कोण आहेत त्या भागाचे आमदार आणि मंत्री जिथे पुतळा आहे? त्यांनी त्या अरबी समुद्रात उडी मारली पाहिजे प्रायश्चित म्हणून. त्यांनी उडी मारली पाहिजे अरबी समुद्रात प्रायश्चित म्हणून. जे कोणी असतील ते, ज्या कोणी त्याचं उद्घाटन केलं, ज्या कोणी तो उत्सव साजरा केला, ती जमीनच खचली आहे, कारण ती जमीन भ्रष्टाचाराची.
सर, सरकारने जो
छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, इंद्रायणी नदीवरचा पूल, ह्यात सुद्धा भ्रष्टाचार होतो आहे. यात सुद्धा हे सरकार आणि या सरकारचे आमदार मंत्री हे भ्रष्टाचार करतायत आणि देवेंद्र फडणवीस हे नाकानं कांदे सोलतायत. काय म्हणतात? भ्रष्टाचार करणाऱ्यांना तुरुंगात पाठवू. तुरुंग म्हणजे काय? तर भाजपा म्हणजे भाजपात पाठवू. भ्रष्टाचार करणाऱ्यांना तुरुंगात पाठवू. किती देवेंद्र फडणवीस तुरुंग काय? भाजप हा त्यांचा तुरुंग आहे.